नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे गरमागरम आलूचे पराठे. आज सकाळी मुलांनी मला नाश्त्याला आलूचे पराठे बनवायला सांगितले, म्हणून म्हटलं चला ही रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 4 ते 5 मीडियम साईजचे आलू घेतले आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतले आणि नंतर त्याची साल काढून असे मॅशरने मॅश करून घेतले. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता कढईमध्ये 4 ते 5 चम्मच तेल घालायचे, त्यामध्ये जिरे, मोहरी, लसण आणि कांदा घालायचा आणि लालसर रंग येईपर्यंत तो परतायचा आहे. तुम्ही बघू शकता लालसर रंग आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चम्मच मिरची पावडर घालायची, अर्धा चम्मच हळद घालायची आणि परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण जे सारण बनवलेलं होतं आलूचं ते घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायचं. आणि हो, यामध्ये थोडेसे मीठसुद्धा आपल्याला घालायचे आहे आणि पूर्ण एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. हे आता आपल्याला थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढायचे आणि 5 ते 10 मिनिट हे थंड होऊ द्यायचे आहे. तर थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये घ्यायचे. यामध्ये आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर, 1 चम्मच ओवा घ्यायचा आणि थोडेसे मीठ घालायचे. मीठ थोडं कमीच घालायचं, म्हणजे आपण आलूच्या सारणामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता हे पूर्णपणे पाणी न घालता अगोदर मिक्स करून घ्यायचं या गव्हाच्या पिठामध्ये आणि नंतर यामध्ये अगदी थोडे थोडे पाणी करत आपल्याला याचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप कमी पाणी घेऊन मी असा घट्टसर गोळा तयार करून घेते आणि तयार आहे आपलं आलूचं सारण. आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर एक छोटा गोळा घेऊन असा जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळ नाही याचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि तव्यावर तेल टाकून मस्त मंद आचेवर हा खुरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा,
सबस्क्राईब करा आणि हो, मस्त आलूचे गरमागरम पराठे तयार आहेत. या आलूचे गरमागरम पराठे खायला. धन्यवाद.